नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, भारतीय परंपरेत गुरुपौर्णिमा हजारो वर्षांपासून साजरी केली जाते. त्याचेच औचित्य साधून आज आपण बघणार आहोत कथा पहिल्या गुरुपौर्णिमेची. तर मित्रांनो, योगिक संस्कृतीमध्ये शिवाकडे देवता म्हणून नव्हे तर आदियोगी म्हणून पाहिले जाते. पंधरा हजार वर्षाहून अधिक काळापूर्वी एक योगी हिमालयातल्या उच्च प्रदेशांमध्ये अवतरला. त्याचे उगमस्थान किंवा त्याचा पूर्व इतिहास याविषयी कोणालाच कल्पना नव्हती. शिवाय त्याने स्वतःची ओळखही करून न दिल्याने त्याचे नावही अज्ञात राहिले. परिणामी त्याचा उल्लेख आदियोगी किंवा प्रथम योगी असा केला जातो. त्याचं आगमन झालं तो आसनस्थ झाला. तो शून्यावस्थेत होता. त्याच्या नेत्रातून वाहणारे परमानंदाचे अश्रू ही जीवनाची एकमात्र निजखूण होती. या व्यतिरिक्त काहीच जाणवत नव्हतं. अगदी त्याचं श्वसन सुरू आहे की नाही हे सुद्धा समजत नव्हतं. तो काही गूढ अनुभूती घेत असल्याचं तिथल्या लोकांना जाणवलं, ज्याची ते कल्पनाही करू शकत नव्हते. सारच अगम्य होतं. ते लोक आले, काही वेळ त्यांनी वाट पाहिली आणि अखेरीस ते निघून गेले. कारण गूढ अनुभूतीत हरवलेल्या त्या योग्याला भोवतालचे भान उरले नव्हते. पण केवळ सात माणसे तेथे थांबून राहिली. या आदियोगीकडून ज्ञान ग्रहण करण्यासाठी ती सात माणसे आग्रही होती, पण आदियोगींनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केले. त्या सात जणांनी प्रार्थना केली, जे गुह्य ज्ञान आपल्याला प्राप्त झाले आहे ते आम्हालाही प्राप्त करण्याची इच्छा आहे. त्यांची विनवणी धुडकावून लावत आदियोगी गरजले, मूढमतींनो, तुम्ही आज ज्या अवस्थेत आहात त्यावरून हे स्पष्ट होतं की लाखो वर्षांमध्येही तुम्हाला ज्ञानप्राप्ती अशक्य आहे. हे प्राप्त करण्यासाठी तुम्हाला कठोर तपस्या करण्याची आवश्यकता आहे. हा काही पोरखेळ किंवा मनोरंजन नव्हे. पण त्या सात जणांचा अट्टहास इतका तीव्र होता की आदियोगीने त्यांना काही पूर्वतयारीचे टप्पे सांगितले. दिवसांमागून दिवस गेले, महिन्यांमागून महिने सरले, वर्षामागून वर्ष गेली, तरीही या सात जणांची तपस्या सुरूच होती. आदियोगींनी मात्र त्यांच्याकडे पाहिले सुद्धा नाही. असं म्हणतात की सात जणांची साधना जवळपास चौऱ्याऐंशी वर्ष अखंड सुरू होती. चौऱ्याऐंशी वर्षानंतर एका पौर्णिमेच्या दिवशी सूर्य जेव्हा उत्तरेकडून दक्षिणेकडे भ्रमण करत होता, त्या दक्षिणायनाच्या प्रारंभी आदियोगींची कृपादृष्टी त्या सात साधकांवर पडली. आता ते आत्मज्ञान प्राप्तीसाठी पात्र झाले होते. या पात्रतेच्या तेजाने ते तळपत होते. आता ते खरंच पात्र बनले होते. आदियोगी आता त्यांच्याकडे दुर्लक्ष करूच शकत नव्हते. आदियोगीने त्या सातही जणांना जवळून न्याहाळले आणि जेव्हा आकाशात पूर्णचंद्र दिसतो त्यावेळी त्याने गुरुच्या भूमिकेत जायचे ठरवले.
ती पूर्ण चंद्राची पौर्णिमा गुरुपौर्णिमा म्हणून ओळखली जाते. पहिल्या योग्याचे रूपांतर आदिगुरूत होण्याची पौर्णिमा म्हणजे गुरुपौर्णिमा. तो आदिगुरु दक्षिण दिशेला वळला आणि त्याने आपल्या सप्त शिष्यांना योगशास्त्राचे ज्ञान दिले, म्हणूनच तो दक्षिण मूर्ती म्हणून प्रसिद्ध आहे. हीच ती दक्षिणायनातील पहिली पौर्णिमा, हीच ती गुरुपौर्णिमा, ज्या पौर्णिमेला आदिगुरूचा म्हणजेच ब्रह्मांडातल्या प्रथम गुरुचा जन्म झाला. मित्रांनो, भारतीय संस्कृतीत गुरुला देवाप्रमाणे मानले जाते. अगदी प्राचीन काळापासून गुरु शिष्यांचे अतूट नाते आपल्याला पाहायला मिळते. भारतात पुराण काळापासून गुरु शिष्य परंपरा आहे. इतिहासात अनेक गुरु शिष्यांच्या जोड्या होऊन गेल्या. आधुनिक काळातही अनेक गुरु शिष्य आपल्याला पाहायला मिळतात. गुरुचे नाव मोठे झाल्याचेही पाहायला मिळते. गुरुने दिलेले ज्ञान प्रत्यक्षात उतरवतो आणि यश, प्रगती, कीर्तीसह लोककल्याणासाठी झटतो तोच खरा शिष्य. आजच्या काळात गुरु आणि शिष्य यांच्या व्याख्या अतिशय बदलल्याचे चित्र पाहायला मिळते. मात्र इतिहासात अशा काही गुरु शिष्यांच्या जोड्या आहेत ज्या जगभरात कायम लक्षात राहतील. पहिली जोडी म्हणजे गुरु वशिष्ठ व श्रीराम. वैदिक काळापासून प्रसिद्ध असलेले वशिष्ठ ऋषी अयोध्येचे राजगुरू होते. राजा दशरथ आणि श्रीविष्णूंचा सातवा अवतार असलेल्या श्रीरामांचे गुरु होते. वेदपुराणातील सर्वोत्तम ज्ञान देऊन वशिष्ठांनी श्रीरामांना मर्यादा पुरुषोत्तम, प्रचंड पराक्रमी बनवले. श्रीरामांसह लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न यांनाही अतुल्य मार्गदर्शन केले. गुरु वशिष्ठांच्या सल्ल्याशिवाय श्रीराम कोणतेही कार्य करत नसत. गुरु वशिष्ठांनी श्रीरामांना वेळोवेळी अतिशय प्रभावी मार्गदर्शन केले. वशिष्ठ ऋषींना सप्त ऋषींमध्ये महत्त्वाचे स्थान प्राप्त झाले आहे. दुसरी जोडी म्हणजे महर्षी व्यासशुक आणि वैशंपायन. परंपरागत उल्लेखानुसार अनेक ग्रंथांचे कर्ते म्हणून व्यास प्रसिद्ध आहेत. त्यांनी वेदांचे विभाजन व वर्गीकरण केले म्हणून त्यांना वेदव्यास म्हणतात. भगवान परशुराम आणि भीष्म द्रोणाचार्य. विष्णूच्या अवतारांपैकी एक अवतार आणि सात चिरंजीवांपैकी एक मानले जाणारे परशुराम. महादेव शिवशंकरांनी त्यांना शस्त्रास्त्र विद्या शिकवली व परशु दिला. परशुराम धनुर्विद्येत विशेष निष्णात होते. परशुरामांनी भीष्म पितामह द्रोणाचार्य धनुर्विद्या शिकवली. नंतर द्रोणाचार्यांनी ती पुढे कर्ण आणि अर्जुन यांना शिकवली, असेही महाभारतात म्हटले आहे. याशिवाय कर्णाने स्वतः परशुरामांची सेवा करत अनेक विद्या शिकून घेतल्या.
परशुराम सप्तचिरंजीवांपैकी एक मानले गेल्याने रामायण, महाभारत आणि निरनिराळ्या काळातील घटनांशी त्यांचा संबंध जोडलेला आढळतो. गुरु द्रोणाचार्य आणि कौरव पांडव. कौरव पांडवांचे धनुर्विद्येतील गुरु व भारतीय युद्धातील कौरवांचे एक सेनापती म्हणून द्रोणाचार्यांचा उल्लेख आढळतो. सर्व कौरव पांडव राजपुत्रांना धनुर्विद्यादिकांत त्यांनी निष्णात केले. भीम व दुर्योधन यांना गदायुद्ध व मुष्टियुद्ध, अर्जुनाला धनुर्विद्या, युधिष्ठिराला रथयुद्ध व नकुल सहदेवांना क्षेत्ररक्षण शिकविले. एकलव्य या शबरीपुत्रास त्यांनी विद्या शिकवली नाही, तरी त्याने द्रोणाचार्यांचा मातीचा पुतळा करून विद्या संपादन केली व तो त्या विद्येत अर्जुनापेक्षाही पारंगत झाला. सांदीपनी ऋषी आणि श्रीकृष्ण व बलराम. श्रीविष्णूंचा आठवा अवतार असलेल्या श्रीकृष्णांचे गुरु म्हणजे सांदीपनी ऋषी. श्रीकृष्ण आणि बलराम यांनी गुरुकुल पद्धतीनुसार सांदीपनी ऋषी यांच्या आश्रमात राहून विद्या प्राप्त केल्याचे सांगितले जाते. सांदीपनी ऋषींनी श्रीकृष्णांना चौसष्ट दिवसात चौसष्ट कला शिकवल्या. वेद, पुराण यांच्यासह धर्मातील अनेक गोष्टींची भरपूर माहिती दिली. सांदीपनी म्हणजे देवांचे ऋषी असा त्याचा अर्थ सांगितला जातो. उज्जैन येथे सांदीपनी ऋषींचा आश्रम आजही अस्तित्वात आहे. आर्य चाणक्य व चंद्रगुप्त. आर्य चाणक्य यांना विष्णुगुप्त आणि कौटिल्य या नावांनीही ओळखले जाते. आर्य चाणक्यांनी रचलेला कौटिल्यीय अर्थशास्त्र हा ग्रंथ भारतीय संस्कृतीतील एक दैदिप्यमान ग्रंथ मानला जातो. पंचवीस प्रकरणे व सहा हजार श्लोक असलेला हा ग्रंथ अर्थशास्त्र व राजनीतीवर लिहिलेला मानवी इतिहासातील पहिला ग्रंथ असल्याचे मानले जाते. या ग्रंथात प्रतिपादलेल्या नीतीस चाणक्य नीती वा दंडनीती म्हणून ओळखतात. जुलमी नंद घराणेशाहीची राजवट संपवून सम्राट चंद्रगुप्ताला सिंहासनावर बसवण्यात त्यांचाच मुख्य सहभाग होता असे मानले जाते. आपल्या मुसद्देगिरीच्या जोरावर आर्य चाणक्य यांनी अखंड भारताचे निर्माण केल्याचे मानले जाते. रामकृष्ण परमहंस आणि स्वामी विवेकानंद. रामकृष्ण परमहंस आणि स्वामी विवेकानंद या गुरु शिष्याच्या जोडीकडून आजही प्रेरणा घेतली जाते. अठराशे एक्क्याऐंशीमध्ये रामकृष्ण परमहंस आणि स्वामी विवेकानंद यांची सर्वात आधी भेट झाली होती. त्यावेळी स्वामी विवेकानंद यांचे नाव नरेंद्र असे होते. त्या भेटीत स्वामी विवेकानंद यांनी एक गाणे गायले होते, ज्या गाण्यामुळे रामकृष्ण परमहंस अतिशय प्रभावित झाले होते. त्यानंतर परमहंस यांनी विवेकानंद यांना दक्षिणेश्वरला येण्याचे आमंत्रण दिले होते.
फक्त या एका भेटीने या गुरु शिष्याच्या जोडीला आकार दिला होता. त्यानंतर जे घडले ते आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आजही गुरु शिष्याची जोडी घराघरात ओळखली जाते. तरुणाई या जोडीकडून प्रेरणा घेते. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.